लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार अजूनही ठरलेले नाहीत. अनेक जागेंवरचा तिढा सुटला नाही. अशातच आता वंचित महाविकास आघाडी येण्याची शक्यता मावळल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे लोकसभा मतदारसंघात काँग्रेस कार्यकर्त्यांद्वारे सोशल मीडियावर डॉक्टर अभय पाटील यांच्या नावाची उघडपणे उमेदवारी जाहीर करण्यात आल्यामुळे चर्चेला उधाण आले आहे. विशेष बाब म्हणजे काँग्रेस पक्षाद्वारे आणि महाविकास आघाडीद्वारे अद्यापपर्यंत अधिकृतपणे अशी कुठलीही घोषणा केली नसल्याचे दिसून येते. वंचित बहुजन आघाडी सोबत घेण्यासाठी महाविकास आघाडीने सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे, परंतु अशातच वंचित बहुजन आघाडी देखील या आघाडीत सामील होऊ शकते अशी चर्चा होती. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांची आणि महाविकास आघाडीतील नेत्यांची तशी चर्चा देखील सुरू होती. मात्र आता वंचित महाविकास आघाडीमध्ये येण्याची शक्यता मावळली असल्याचे महाविकास आघाडीच्या नेत्यांमधूनच बोलले जात आहे. जर काँग्रेससोबत वंचितची आघाडी नाही झाली तर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे अकोल्यातून स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. अर्ज भरल्यापासून ते अर्ज मागे घेण्याच्या तारखेपर्यंतही अनेक घडामोडी होण्याची शक्यता आहे. स्थानिक पातळीवर काँग्रेस पक्षातील कार्यकर्त्यांनी आपल्या सोशल मीडियावर उमेदवाराच्या नावाची जाहिरातबाजी सुरू केली असून यामध्ये काँग्रेसतर्फे डॉक्टर अभय पाटील यांच्या नावाला कार्यकर्त्यांनी प्रथम पसंती दिली. अकोला लोकसभा मतदारसंघासाठी एक प्रकारे कार्यकर्त्यांनी त्यांच्या नावाची घोषणा सुरू केली आहे. काँग्रेस पक्षाद्वारे अद्यापपर्यंत या संदर्भात कोणतीही घोषणा केली नसली तरी स्थानिक पातळीवर सध्या हे नाव झळकत असल्यामुळे चर्चेला उधाण आले आहे. शिवसेनाकडून माजी आमदार गजानन दाळू गुरुजी तसेच आमदार नितीन देशमुख किंवा राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून एखादे नाव समोर येण्याची शक्यता सुद्धा वर्तविण्यात येत आहे. त्यामुळे अकोला लोकसभेची जागा नेमकी महाविकास आघाडीत कोणाला सुटणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. बिल्डर आणि इंजिनियर सुनील हातेकर यांच्या विशेष प्रयत्नांनी दोनशे अडतीस लक्झरियस फ्लॅटची भव्य टाउनशिप पवन पार्क. आपल्या बजेटमधील भव्य टाउनशिपमध्ये स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करा. वेधशाळेच्या मागे, new Tapadia Nagar, Akola. Two B H K luxurious flat ready possession मध्ये, low class project with high class features and amenities. पूर्ण टाउनशिपला कंपाऊंड वॉल व एकाच गेटमधून प्रवेश, कॉन्क्रीट रोड, स्ट्रीट लाईट्स, प्रशस्त garden, walking track, open gym, लहान मुलांची खेळणी, सर्व रूममध्ये कटनी मार्बल व ग्रॅनाइट किचन ओटा, आकर्षक kitchen trolley, dining table, R O water purifier, lights आणि कर्टन ॲल्युमिनियम थ्री ट्रॅक खिडक्या, प्रीमियम दरवाजे, बाथरूममध्ये जॅग्वार फिटिंग, गिझर, आकर्षक branded colouring, branded lift, A R D सिस्टमसह two bed mattress with one king size sofa set आणि full furniture, branded C P V C underground plumbing fitting, दोन सामान्य बोरवेल आणि टेरेसवर सत्तर हजार लिटर क्षमतेची पाण्याची टाकी, टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग, नियमानुसार तळघरात पाण्याची आर सी सी टाकी, लिफ्ट, बोरवेल आदींसाठी सोलर यंत्रणा व अजूनही बरेच काही. अधिक माहितीसाठी संपर्क सिद्धांत सुनील हातेकर, एकोणनव्वद त्र्याऐंशी अकरा एकावन्न बत्तीस. साईट व्हिजिट करिता क्यू आर कोड स्कॅन करा.